नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 13 ऑगस्टचा हवामान अंदाज. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज राज्यातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर तसेच नांदेड जिल्ह्याचा पूर्व व दक्षिण भाग, यवतमाळ जिल्ह्याचा पूर्व दक्षिण भाग तसेच वर्धा तसेच अमरावती जिल्ह्याचा पूर्व भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर काळात काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण पश्चिम भाग, अहिल्यानगरचा उत्तर भाग, संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालना जिल्ह्याचा पूर्व भाग तसेच परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला तसेच अमरावती जिल्ह्याच्या इतर भागात तसेच बुलढाणा तसेच यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात तसेच बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच जालना जिल्ह्याचा पश्चिम भाग, संभाजीनगरचा इतर भागात, अहिल्यानगरच्या इतर भागात तसेच धुळे, जळगाव, पुणे, सातारा, कोल्हापूर जिल्ह्याच्या इतर भागात तसेच सांगली या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही ठिकाणी वातावरणातल्या बदलामुळे थोडा वेळ मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सध्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यातील वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. महत्त्वाचे, उद्या दिनांक 14 ऑगस्ट रोजी राज्यात बऱ्याच जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील.
तसेच ज्या भागात आजपर्यंत पावसाचे प्रमाण कमी होते, उदाहरणार्थ नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच बुलढाणा, अहिल्यानगर, संभाजीनगर यांच्या काही भागात आजपर्यंत पावसाचे प्रमाण कमी होते, त्या भागात उद्या चांगल्या पावसाची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.